जम्मू-कश्मीर राज्यातील एका दर्ग्यात अलीकडेच राष्ट्रीय अशोक चिन्ह तोडण्यात आल्याची गंभीर घटना घडली आहे. हा प्रकार केवळ भारताच्या संविधानाचा आणि राष्ट्रीय प्रतीकांचा अवमान करणारा नसून देशाची एकात्मता आणि अखंडतेवर सरळ सरळ प्रहार करणारा आहे. अशा कृतींमुळे देशात दहशतवादी व जिहादी मानसिकतेला खतपाणी मिळत असून समाजात अस्वस्थता आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. राष्ट्रीय प्रतीकांचा अपमान हा अजिबात सहन केला जाऊ शकत नाही. त्यामुळे संबंधित दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावीत. सकल हिंदू समाज सोलापूरच्या वतीने असे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवी गोणे, हिंदू महासभेचे जिल्हाप्रमुख सुधीर बहिरवाडे, ओम साई प्रतिष्ठानचे शिवराजदादा गायकवाड, कडवट हिंदुत्ववादी प्रशांत पवार, हिंदू राष्ट्र सेनेचे सागर कोळी यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.